नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण गाव वाई, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे. त्यांनी भाऊ, तुम्ही किती दिवसाआधी याच्यावरती विद्युतची फवारणी केलेली आहे?
आम्ही 15 ते 20 दिवसाआधी.
15 ते 20 दिवसाआधी यांनी विद्युतची फवारणी केलेली आहे. तर आपण त्याचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर प्रकाश देवळे, मुक्काम पोस्ट शेलूबाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
हो.
शेती तुमची वाई गावामध्ये आहे.
वाई वाई गावाला आहे.
बरोबर आहे.
वाई, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
ठीक आहे. तर तुम्ही विद्युत आणि अजून काय वापरलेलं आहे याच्यावरती?
विद्युत, स्वाधीन, त्याच्याबाद हिटसेल, गॅस पॉयझन आपलं.
विद्युत, स्वाधीन आणि हिटसेल वापरलेला आहे.
हा, हिटसेल वापरलेला आहे.
तर तुम्हाला रिझल्ट कसे काय वाटले याचे?
एकदम रिझल्ट छान आहे. तर ब्रांचेस वाढलेले आहेत. फुलाची संख्या वाढलेली आहे.
फुलाची संख्या, ब्रँचेस भरपूर झाले आहे.
भरपूर झालेले आहेत. याच्या आधी काहीच नव्हतं, म्हणजे साधारण प्लॉट दिसत होता.
हां हां
तर मी याच्या फवारणी केल्यानंतर चांगला ग्रोथ आले.
विद्युत, स्वाधीन, हिटसेल वापरल्यामुळे तुमचा प्लॉट एकदम पूर्ण कंडिशनमध्ये बसलेला आहे आता.
चांगला, छान. हो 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 हो.
आपण याच्यामध्ये घाट्याची सिरीज पण बघू शकता.
हो, भरपूर माल आहे त्याला.
माल पण भरपूर आहे.
आणि ब्रँचेस बी चांगले आहेत.
फुटवे आणि फुलधारणा पण चांगली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
फांद्या पण एका झाडाला भरपूर निघालेल्या आहेत आता.
भरपूर भरपूर. हे भाऊ, हे बहा बहा.
घाट्याची सिरीज पण बघू शकता. आता ते एकच झाड आहे.
एकच झाड आहे, एकच झाड आहे, एकच झाड आहे.
एका झाडाच्या फांद्या पण पहा, घाटे पण पहा किती आहे त्याला.
हा, भरपूर घट आहेत.
भरपूर घाटे आहे, बरोबर आहे.
हां, आणि चांगला माल आहे याला. आणि वरे शेंड्यावर फुलं आहेत काही.
शेंड्यावरती अजून पण फुलधारणा चालू आहे.
फुलधारणा चालूच आहे अजून. एकच झाड आहे.
तर तुम्ही विद्युत स्वाधीनविषयी समाधानी आहात?
समाधानी हो, समाधानी हो.
विद्युत विषयी तुम्ही लोकांना काय मेसेज द्याल, काय सांगा लोकांना?
लोकाला हे म्हणणं आहे की बा तूर असो, सोयाबीन असो, हरभरा असो, सगळ्यांनी वापरायला पाहिजे, वापरायलाच पाहिजे.
हां, विद्युत वापरायलाच पाहिजे.
आणि रिझल्ट छान आहेत त्याचे.
विद्युत रिझल्ट छान आहे.
छान आहेत रिझल्ट.
तर आपलं विद्युत म्हणजे जास्त फांद्या आणि जास्त फुले.
हो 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 हो
नक्कीच जास्त फांद्या आल्या म्हणजे जास्त फुले येतील, जास्त फुलधारणा झाली म्हणजे उत्पन्नात नक्की भर पडेल.
हो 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 हो, वाढेल वाढेल वाढेल.
तुमचा एकदा परत मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9011874909.
901187 4909.
4909. हां,
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.